नमस्कार. आपल्याला घरात जर सुख, समृद्धी, आनंद, समाधान जर हे सगळं पाहिजे असेल तर आपल्याला काही गोष्टी कटाक्षाने पाळाव्याच लागतात किंवा कराव्या लागतात. आता पश्चिमेला पाय तर पूर्वेकडं डोकं करून झोपावं किंवा झोपताना डोकं दक्षिणेला तर पाय उत्तरेला करायचे. आपलं कपाट किंवा तिजोरी कधीही दक्षिणेकडे तोंड करून ठेवू नका. दक्षिणेकडे पाठ केली तरी चांगलं आहे. देवघर हे नेहमी घराच्या ईशान्य कोण्यातच असावं. Kitchen, main switch, electric board, TV हे सर्व नेहमी आग्नेय कोण्यातच असावं. किचनचा प्लॅटफॉर्म हा कधीही काळ्या रंगाचा नसावा. स्वयंपाक करताना दक्षिणेकडे तोंड नसावं. आपल्या घरातलं टॉयलेट हे नेहमी घराच्या पश्चिम वायव्य कोण्यातच असावं. फरशी किंवा भिंतीचा रंग हा पूर्णतः पांढरा असू नये. फरशी काळी पण नसावी. मुख्य दरवाजाच्या डावीकडे रोज संध्याकाळी दिवा लावावा. या नियमांचं जर आपण पालन केलं तर आपल्या पैशाच्या समस्या सुटू शकतात. आपल्या घरात सुख, समाधान, आनंद ओसंडून वाहतो. आग्नेय कोपऱ्यामध्ये कधीही पाणी किंवा पाण्याचे नळ, पाण्याची टाकी, सेप्टिक टँक, आउटलेटचे पाईप नसावेत. अशा काही गोष्टी जर आपण पाळल्या तर आपल्या घरात सुख, समृद्धी, आनंद आल्याशिवाय राहणार नाही. आपल्याला जेवढं शक्य असेल तेवढं नक्कीच करावं. श्री स्वामी समर्थ.